प्रथमतः माणदेश श्रीनाथ न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आज महाराष्ट्रीयन बेंदूर या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये सर्वत्र वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या गावामध्ये बेंदूर हा सण साजरा करत आहेत आणि असेच एका ग्रामीण भागातील गावामध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर हा सण कशा पद्धतीने साजरा करतात, नवीन तरुणाईला या सणाची भुरळ लागलेली असते. शेतकरी बांधवाचा हा वर्षामधील मोठा आनंदाचा सण, बैलांचा मोठा आनंदाचा सण. त्यासाठी आपण सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामधील शिखर शिंगणापूरच्या पायथ्याशी असलेल्या श्री क्षेत्र श्रीनाथ क्षेत्र थादाळे या गावी या गावामध्ये बैलाचं प्रमाण भरपूर होतं, पण आज आधुनिक तंत्रज्ञानामुळे ट्रॅक्टर हा भरपूर प्रमाणात पाहावयास भेटतो. तरी पण आज रेषीचं वातावरण चांगलं असल्यामुळे या गावामध्ये रेषीच्या न तरुणाईला एक लागलेला लळा आणि त्या माध्यमातून या गावामध्ये बैलांचं प्रमाण पाहावयास भेट भेटत आहे. त्याच्या जोडीला आपलं आधुनिक तंत्रज्ञान ट्रॅक्टर हा बी पाहावयास भेटत आहे. तर आज या गावामध्ये श्रीनाथ क्षेत्र थादाळे या मंदिराच्या परिसरामध्ये सर्व बैलांचं, सर्व ट्रॅक्टरांचं या ठिकाणी पूजन केलं जातं आणि गावामधून पूर्ण फेरी घातली जाते. आपण या माणदेश श्रीनाथ न्यूजच्या यूट्यूब चॅनल स्क्रीनवरती हे सर्व दृश्य पाहणार आहोत आणि या गावामध्ये अनोखा हा उक उपक्रम राबवितात. त्याबद्दल न तरुणाईला एक शुभेच्छा देण्यासारखं आहे, कारण आज बेंदूर सण म्हणलं की लोकांच्या मनामध्ये किंवा नजरेमध्ये हा सण लोप पावत चालला असताना आज या बैलाचं पूजन आणि त्याला जोडून या आधुनिक तंत्रज्ञान ट्रॅक्टरचं पूजन हा एक अनोखा या गावामध्ये कार्यक्रम चालू आहे. हे एक आज न तरुण पिढीसाठी एक मोठं योगदान म्हणलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. तर आपण हे दृश्य पाहूया आणि यामध्ये एका शेतकऱ्यानं आपल्या गायीच्या शरीरावरती एक टाटू तयार केलेला आहे, टँगो पंच. याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं. हे एक मोठं नवल वाटण्यासारखं काम आहे. आज या जगामध्ये सर्व काही गोष्टी लोप पावत असताना या गोष्टी निदर्शनात येत आहेत.